हॅलो फ्रेंड्स, मी आहे तन्वी आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दुपारचे 12 वाजले होते आणि काव्य दादा आले होते, त्यांना खूप भूक लागली होती. तर मी त्यांना चपातीचं पीठ भरवलं आणि आज दुपारी जेवणासाठी माझ्या मम्मीने बांगडा थाळी बनवली आहे. मासेवाले आमच्या दारातच येतात म्हणून आम्हाला जास्त लांब जायला लागत नाही मासे घेण्यासाठी. यावेळेला त्यांनी भरपूर प्रकारचे मासे आणले होते, पण त्यांच्यापैकी जरा बांगडे जास्त फ्रेश वाटले म्हणून मम्मीने बांगडे घेतले. या बांगड्यांना बघूनच तुम्हाला जाणवत असेल की बांगडे किती फ्रेश आहेत ते. आता पुढे मम्मी काय काय करते, कशा प्रकारे बांगडा थाळी बनवते ती तुम्हाला सांगेल.
हे बांगडे आहेत ना एकदम फ्रेश आहेत. थंडीच्या दिवसात ना बांगडे एकदा तरी खावेत आणि हे बांगडे बघूनच तोंडाला पाणी सुटेल. तर हे बांगड्याचे डोकं वगैरे काढून घेतले, छोटे थोडीशी मांदेली घेतलेली आहेत. तर ते सर्वांना मी आधी ना तिखट मीठ मसाला लावून घेते, कोकम लावून घेते आणि सगळं मॅरिनेट करून झालं ना की मग मासे आपण फ्राय करायचे आहेत. तर हे सगळं आधी कोट करून घ्यायचं. शक्यतो काय काय जण ह्याच्यामध्ये आगळ वापरतात, पण आम्ही जास्तीत जास्त कोकमाचा वापर करतो. आणि हे असं आतपर्यंत भरून घ्यायचं आहे बघा. आणि हे दोन्ही माशांना व्यवस्थित सगळं लावून झाल्यानंतर हे कोटिंग करण्यासाठी रवा, तांदळाचं पीठ, तिखट, मीठ, मसाला एकत्र करायचं. त्याच्यामुळे बांगड्यांना कोट करायचं. लसणीची फोडणी मात्र आवर्जून द्यायची. आमच्या कोकणात ना मासे तळण्यासाठी ना लसणीचा वापर भरपूर प्रमाणात करतात. लसूण ठेचून जरा टाकली ना की माशांना एक प्रकारचा मस्त वास येतो. तर हे असे कोट केलेले बांगडे त्यावर ठेवायचे, जरा झाकण ठेवायचं आणि रवा आपण घातलेला असल्यामुळे खालच्या साईडने बांगडे ना एकदम कुरकुरीत होतात. हे बघा, तुम्ही पाहू शकता. आणि हे बांगडे भाकरीबरोबर, चपातीबरोबर खायला एकदम मस्त लागतात आणि भाताबरोबर तर एकदम मस्त. आणि हे बाजूला आहे ना फिशचं सार, आपण जसं नेहमी फिशचं सार करतो ना त्याप्रमाणेच केलेलं आहे. फक्त ह्याच्यात बांगड्याची डोके, मांदेली वगैरे असतात ना ते सगळे ह्याच्या सारामध्ये टाकलेत मी आणि नेहमीप्रमाणे फोडणी दिले. आणि हे सुके बांगडे मात्र असं आठवणीने करा, कारण मांदेली सुकी आणि बांगड्याचे डोके वगैरे असतील ना तर तिखट, मीठ, मसाला, कोकम टाकून छोट्याशा टोपात आपण शिजवून घेतली ना तरी हे भाकरीबरोबर, चपातीबरोबर खायला खूप छान लागतात. त्याला वाटण वगैरे काय लावायची गरज नाही. आणि ज्यांना बांगडे आवडत नाही त्यांच्यासाठी आम्ही कोलंबी घेतली होती. तर याप्रमाणे मस्त कोलंबी पण फ्राय झालेली आहे. तर या मग जेवायला. आम्ही आमच्याकडे मच्छीच्या वाराला नेहमी आम्ही टोपात भात करतो, कुकरमध्ये करत नाही. तर भात तयार आहे. हा बांगडा फ्राय आहे. सकाळी जवळा आम्ही नाश्त्यासाठी जो जवळा केला होता सुका, तो जवळा आहे. कोलंबी आहे, चपाती आहे आणि फिशचं सार आहे आणि तिखटा मिठातले बांगडे आहेत.
तुम्ही जर कोकणातले असाल तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल बांगडा थाळी खायला किती छान लागते व खारे बांगडे देखील किती चांगले लागतात. थंडीच्या दिवसामध्ये ना बाजारामध्ये बांगड्यांची संख्या खूप जास्त असते. बांगडा हा गरम आहे, पण थंडीच्या दिवसात खाल्ला ना तर तो आपल्याला काही बाधत नाही. आता म्हणा सौंदाळे, लेपा, कांटा वगैरे भरपूर प्रमाणात मिळतात. सौंदाळे, म्हाकलं, लेपा, राणे मासे या थंडीच्या दिवसात ना भरपूर प्रमाणात मिळतात. हे मासे जरी छोटे असले ना तरी चवीला देखील खूप चांगले लागतात. दरवेळी मोठे मासे चांगले लागतात असं नाही. या माशामध्ये जर तुम्ही कैरी कापून टाकलीत ना तर एकदमच चविष्ट. कैरीचं नाव घेतल्यावर कोणाकोणाच्या तोंडाला पाणी आले ते कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा व बांगडा थाळीसाठी एक लाईक नक्की करा. धन्यवाद.